अजून जरा उंच. अरे वा, अरे वा, शाबास, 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 शाबास. आता जेवढ्या यंगस्टार आहेत ना, यंगस्टार, हे नवीन लग्न झालेले आहेत, ही 2-4 वर्षे झालेली आहेत, त्या सगळ्यांनी या. एक 10 एक जणी चालतील आपल्याला, अनमॅरिड पण चालतील. या लवकर, एक 10 एक जणी या, या लवकर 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 लवकर. ज्या बाद झालेल्या आहेत त्यांनी या, ज्या बाद झालेल्या आहेत त्यांनी या. आपल्याला 5चं टायमिंग आहे. अजून एक दोन गेम खेळल्यानंतर आपण फायनल राऊंडकडे जातोय. अजून एक दोन राऊंड खेळल्यानंतर आपण फायनल राऊंडकडे जाणार आहोत, पण 5चं टायमिंग आहे आपल्याला. या, आणखी कोण आहे पाठीमागे ज्या बाद झालेल्या? या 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 तुम्ही. आधी तुम्ही नका येऊ, तुम्हाला पुढच्या गेमसाठी बोलवतो मी तुम्हाला. या इकडे या, या इकडे या, या इकडे. आणखी कोण आहे? यंगस्टार या, या, या सगळं तुम्ही या, सगळे या. तुम्ही 4-5 जणी या, ज्या बाद झाले तरी या. या, उठा, उठा, उठा. उठा ना तुम्ही, आता खाली येईल मग. उठ लवकर, चल. या लवकर, या लवकर, या लवकर, या लवकर. तू विनर झालीस मागच्या वेळेला? विनर झालेल्यापैकी कोणी नको, जे बाद झाल्यापैकी या. एका लाईनमध्ये. हे थांबा, ही पार्सल जरा ताब्यात घ्या जरा. हा, जरा घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. एका लाईनमध्ये उभे राहा. या इथे या. हे सेंटर आहे, हे सेंटर आहे. जरा तिकडं काही ताई जरा तिकडं, जरा ताई जरा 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 वहिनी जरा होते तिकडं थोडं थोडं थोडं. मागं नका जाऊ, मागं नका जाऊ, इथे जरा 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 जरा. बरं, तुझं नाव काय?
प्राची प्रवीण हरचिलकर.
भूमी भरत तळदेवकर.
प्रांजल प्रवीण हरचिलकर. श्रेया दिनेश आयनकर. गायत्री जितेंद्र लांजेकर.
शर्वरी भरत तळदेवकर.
सगळ्या फ्रेश आलेला आहात ना तुम्ही आता गंमत बघून बघून?
वेदश्री अनिकेत तळदेवकर.
तुम्ही विनर झालात ना मगाशी? नाही? तुम्हाला काय दूध कमी पडलं मगाशी? मिरिंडा ना? काय होतं, काय होतं? हा, काय होतं? हा, स्प्राईट, स्प्राईट होतं, स्प्राईट. स्प्राईट कमी पडलंय.
माधवी शरद तळदेवकर. आणि अक्षय पडवेकर. अन्यथा भावेश आयनकर.
ओके, आता तुमच्यासाठी गेम असा आहे, साधा सोपा आणि सुटसुटीत गेम आहे, जास्त पळायचं नाहीये. आणि नेहमीप्रमाणे साधा सोपा आणि सुटसुटीत गेम आपल्याला आहे. आता <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला माहीत आहे की तुम्ही शाळेत असताना रशीवरच्या उड्या तुम्ही मारलेल्या आहेत, बरोबर आहे? त्या रशीवरच्या इथं उड्या तुम्ही मारायच्या, एवढंच काम करायचं आहे. पण अट अशी आहे, डोळे बंद करून रशीवर उड्या मारायच्या. आता प्रश्न असा आहे की जी रशी आहे, रशी घे.
बाकी आपले मंडळातले दोघा तिघांनी जरा इकडे मला मदत करायला. दोघा तिघांनी इकडे या जरा, 3-4 जणांनी या जरा मदतीला. आता ऐका, रश्शीवर उड्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण रश्शीवर उड्या मारतो, बरोबर आहे ना? आता दोन प्रकार असतात रश्शीवर उड्या मारायच्या. काही जणी दोन्ही एकदम पाय उचलतात, काही जणी अशा करतात, माहिती आहे ना? अशा करायच्या नाहीत, दोन्ही पाय एकदम उचलायचे आहेत. आणि ही जी रस्सी आहे, मी आणि माझा असिस्टंट आम्ही दोघे जण तुमच्या पायाखालून वरून, पायाखालून वरून, पायाखालून वरून अशी रशी आम्ही फिरवणार आहोत. कारण तिथं बाकी कोणी फिरवणार नाही, कारण त्यांना माहिती नाही आहे. आम्हाला नेहमीची प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे आम्ही ती रशी तुमच्या पायाखालून फिरवणार. तुमची जबाबदारी ही आहे की एका वेळेला दोन्ही पाय उचलायचे आहेत. जर असं केलं आणि पाय अडकला की नाक फुटणार. लक्षात आलं? शेवटला ज्या लास्टला तिघी जणी राहतील त्या होतील विनर आणि त्या जातील फायनल राऊंडला. बर, तुम्हाला टायमिंग नाही. जर तुमच्यापैकी एखादी दमली, जर तुम्ही थांबलात तर आमची रशी जी आहे ती खालून वरती चालूच राहणार आहे. तुमच्या पायात रशी अडकणार नाही, तुम्ही कोणतरी पडणार. म्हणून जर तुम्ही दमलात तर तुम्ही आम्हाला समजण्यासाठी हात वर करायचं आहे, म्हणजे आम्हाला कळेल की या दमलेल्या तुम्हाला पाठीमागे नेऊन बसवतील. कळलंय? शंका कळले? काही शंका आहे? एका वेळेला दोन्ही पाय उचलायचे, असं करायचं नाही. असं केलं तर ही रशी जी आम्ही खाली उडवणार आहोत ती एकीच्या पायात अडकणार नाही, तुम्ही खाली पडणार. त्यामुळे दोन्ही पाय एकदम उचलायचे आहेत. म्युझिकवर लक्ष देऊ नका. म्युझिकमध्ये थांबलं गेलं काही संबंध नाही आहे. जर तुम्ही थांबलात तर आम्ही समजू की तुम्ही आउट आहात, आणि जर तुम्ही दमलात तर हात वर करायचा आहे की जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही दमलेला आहात, तुम्हाला लगेच उचलून बाजूच्या खुर्चीमध्ये ठेवू. कळलं? काही शंका आहे असेल तर विचारा. शंका आहे? काही शंका नाही. दमलात की विषय संपला. दमलात की तुम्ही हात वर करायचा आहे की आम्हाला कळण्यासाठी, कारण आम्हाला कळणार नाही ना तुम्ही दमलात ते. मग तुम्ही दमलात तर तुम्ही थांबणार ना, मग थांबला आमची रशी ही चालूच राहणार आहे ना अशी, पाया खाऊन डोक्यातून, पाया खाऊन डोक्यातून. जर थांबलात तर काय होणार? पडणार ना. मग त्यामुळे तुम्ही जर दमलात, दमत आला, दमत आला तर तुम्ही हात वर करा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही दमलात, तुम्हाला लगेच पाठीमागच्या खुर्चीत आम्ही नेऊन ठेवू. शेवटपर्यंत ज्या तिघी जणी ज्या खेळत राहतील त्या होतील विनर आणि त्या जातील फायनल राऊंडला. कळलंय? द्या ना पट्ट्या घ्या, डोळे बांधा, सगळ्यांनी डोळे बांधा.
रशीवरून व्यवस्थित उड्या मारायच्या आहेत, नाक फोडून घ्यायचा नाही. दमलात की हात वर करायचे सर, म्हणजे आम्हाला कळेल. आणि म्युझिक बंद होते चालू होते, म्युझिकशी काही संबंध नाही, तुमचं चालूच राहू दे. थांबलात तर ठीक आहे. रेडी? तुम्ही पडणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ, आम्ही त्याच्यामध्ये मास्टर आहोत. फक्त तुमची मास्टरकी एकच दाखवायची आहे की तुम्ही दोन्ही एकदम पाय उड्या मारायचे आहेत. एक पाय खाली एक वर खाली नाही आहे आणि हात वर करायचे दमलात की, त्यामुळे दमलात की तुम्हाला लक्षात ठेवा रे, हात वर आलं की तुम्ही समजायचे त्या दमलेल्या आहेत, त्यांना मागच्या ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्यांमध्ये बसले, खुर्च्या लावल्यात पाठीमागे. ठीक आहे, रेडी? गणेश खुर्ची घे, रशी रेडी आहात? ओढणी बांधून घे. साहेब तुम्हाला जमणार नाही ना, पाडाल तुम्ही, दात पाडाल त्यांची, द्या इकडे. हा रशी बघा लागते का, कळते का रशी? तीन म्हटलं तर तुमचं काम चालू होईल. बरं म्युझिक जर चालू झालं ते मध्ये थांबलं तरी त्याच्यामुळे थांबू नका अजिबात, ते थांबून जाईल, त्याची काही संबंध नाही आहे. फक्त तुम्ही एका वेळेला दोन्ही पाय उचलायचे आहेत आणि जी थकेल तिला हात वर करायचे आहेत. रेडी? आणि तुम्ही काय नाही त्या बघत बसणार आहात, काय करायचंय? टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. रेडी? एक, तीन म्हटल्यानंतर चालू होईल. एक, आजी बरं आहे ना? बरं आहे ना? एक, ए रशी व्यवस्थित बघा, पाय अडकता कामा नये अजिबात. आणि उंच जरा उडी जरा जास्त वरती मारा, खाली पायात रशीत पाय अडकता कामा नये अजिबात. रेडी? एक, दोन आणि तीन. जोरात.
जोरात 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 जोरात. जमलात तर खाली, जमलात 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 तर हात वर करा, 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 जमलात तर हात वर करा. लवकर लवकर लवकर, बघूया बघूया, अजून एक पण हरलेला नाहीये. दोन्ही पाय, दोन्ही दोन्ही एकदम, दोन्ही एकदम, दोन्ही एकदम, दोन्ही एकदम, दोन्ही एकदम. जरा टायअप करा. दोन्ही एकदम, दोन्ही. हे रस्सीवर लक्ष ठेव, रस्सीवर लक्ष ठेव. रस्सीत पाय अडकेल, रस्सीत पाय अडकेल, रस्सीवर लक्ष ठेव. वा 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 वा, शाबास. अजून एक पण आऊट झालं नाहीये, एक पण आऊट झालेलं नाहीये. जी जमेल तिने आवाज द्यायचा, जमेल तिने आवाज द्यायचा, जमेल तिने आवाज द्यायचा, जमेल तिने आवाज द्यायचा. अजिबात रस्सी अडकेल, पायात जर रस्सी अडकली तर लक्षात ठेवा. वा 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 वा, शाबास. चला गावतळे असोन. वा वा, हात सोड, हात सोड, उंच पडशील. वर वर उंच, वर उंच, वर उंच, वर उंच, वर उंच. वा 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 वा. दापोली गावतळे असोन, जाऊ सावकाश. हे लक्ष्मण, रस्सी बाहेर ना, पायात रस्सी अडकेल, पायात रस्सी अडकेल. जरा उंच उडा उडा. वा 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 वा. एक बाद झाली आताशी, एक बाद झाले आताशी, एक बाद झाले आताशी, एक बाद झाले. या बाद होती, या बाद शेवटच्या.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ घालून खेळ खेळूया
वा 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 वा. अरे बापरे, चौघीच राहिल्या, चौघी शिल्लक राहिल्या. पायात अडकेल, रस्सी अडकेल. अजून जरा उंच, अजून जरा उंच, अजून जरा उंच. अरे वा, अरे वा, शाबास, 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 शाबास. वा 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 वा. ए, रस्सी काढ, रस्सी काढ, रस्सी काढ, रस्सी काढ, रस्सी काढ. काय खुर्ची द्या, खुर्ची द्या, खुर्ची द्या, खुर्ची द्या, खुर्ची द्या. बसा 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 बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सोडा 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 सोडा. बरं आहे ना तब्येत पाणी? पहिले बरं आहे ना? बरं वाटतंय ना जरा? रस्सीवाल्यांचं काम चोख होतं की नाही? लक्ष व्यवस्थित होतं की नाही? एक तरी पडली मग आणि त्यांना भीती मी पडेल म्हणून. वा, तुमचं नाव सांग.
अक्षय माधवी शरद तलदर.
आता ही अक्षता कुठली?
अन्यथा भावेश आहे.
अरे बापरे, आणि ते भावेश आहे. तुमचं काय?
राणी अक्षय पडवेकर.
अक्षय साहेब कुठे आहे झोपायला? कुठे? मुंबईला. सांगा, जिंकले म्हणा मी इकडे. हा काय रशी समोर दमले म्हणा. वा, आपण याच्यातून तीन काढणार होतो. ह्या तिघीजणी बघा, या तिघीजणी घ्या. ऐकलात का सर? या तिघीजणी घ्या आणि या बाकीच्यांची नावं घ्या ज्या येऊन.